पाणी पुरवठा योजनेला माजी मंत्री आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नातून तब्बल 62 कोटीच्या योजनेला मंजुरी मिळाल्याने प्रत्यक्षात त्या कामाचे उद्घाटन करून कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गणेश धुमाळे, धोंडीराम सांगवे, गणेश सलगरे, रतन शिवणे, अप्पाराव नाटकरे, शंकरदाजी बेंबळगे, पाणी पुरवठा सभापती उमाकांत देवंगरे, मुख्य अधिकारी दीपक भराट, अभियंता नगरपंचायत ज्योती वलांडे, बाळूभाऊ शिवणे, संतोष शेटे, सतीश शिवणे, महारुद्र खरटमोल, ओम बर्गे, दत्ता शिंदे, किरण कोरे, सचिन सांगवे, महारुद्र धुमाळे, सुमित दुरुक्कर, PMJYCचे उपविभागीय अधिकारी काळे, विद्यासागर वाले, अजय पानगावे, ललित बिल्डरचे विजय जोशी, कॉन्ट्रॅक्टर स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नगरपंचायतच्या कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन करून प्रत्यक्षात कामाला शुभारंभ करण्यात आला. बऱ्याच दिवसापासून शिरूर अनंतपाळवासियांना कायमस्वरूपी फिल्टरचे पाणी मिळावे ही अपेक्षा शिरूर अनंतपाळ नगरपंचायतची होती. त्या अनुषंगाने माजी मंत्री संभाजी भैया पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नामुळे तब्बल 62 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून प्रत्यक्षात कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्व ग्रामस्थ मान्यवर
15 दिवसात आलं तर रायझिंग चालू करून घेतात.
डिस्ट्रीब्युशन आता करायला काय अडचण नाही, पण डिस्ट्रीब्युशन तुमचं एक्झिस्टिंग सगळं ते
यांनी नारळ वाढवून कामाचा शुभारंभ केला.
तेही होत आहे आणि उद्या जर आपण म्हणजे
आणि एकदा ESR वगैरे तुमचं व्हेकल सगळं रेडी झालं आणि डिस्ट्रीब्युशन सुरू केलं की प्रॉब्लेम येणार नाही.
प्रॉब्लेम येणार नाही आणि उद्याही आपल्याला समजा कुणी स्कीम वगैरे तपासणीला आलं तर ते योग्य रायझिंग जर ह्या 8-15 दिवसात आलं तर रायझिंग चालू करून घेतात.
डिस्ट्रीब्युशन आता करायला काही अडचण नाही, पण डिस्ट्रीब्युशन काय होतं, तुमचं एक्झिस्टिंग सगळं ते
तेही होत आहे आणि उद्या जर आपण म्हणजे
आणि एकदा ESR वगैरे तुमचं व्हेकल सगळं रेडी झालं आणि डिस्ट्रीब्युशन सुरू केलं की प्रॉब्लेम येणार नाही.
प्रॉब्लेम येणार नाही आणि उद्याही आपल्याला समजा कुणी स्कीम वगैरे तपासणीला आलं तर ते योग्य वाटत नाही की डिस्ट्रीब्युशन अगोदर का चालू केलं, हेडवर का केलं नाही, रायझिंग का नाही केली तुम्ही, हे प्रॉब्लेम येते तुमच्या आपल्याला.
अगोदर इकडूनच पाहिजे. हेडवर